एक मोठी बातमी पुणे कोर्टातून येत आहे, ती म्हणजे नाट्यनिर्मात्याची फसवणूक केल्याचा आरोप असल्याप्रकरणी दाखल असलेल्या गुन्ह्यात मनोज जरांगे पाटील यांच्याविरुद्ध न्यायालयाने आता अटक वॉरंट जारी केलेला आहे. काही दिवसांपूर्वीसुद्धा याच न्यायालयाने मनोज जरांगे पाटील यांच्याविरुद्ध अटक वॉरंट जारी केला होता. त्यावेळेस मराठा आरक्षणाचे नेते मनोज जरांगे पाटील हे स्वतः न्यायालयात हजर झाले होते. न्यायालयात हजर झाल्यानंतर त्यांना कोर्टाने त्यांच्यावर असणारा वॉरंट रद्द केले होते. तसेच एक तारखेस हजर राहण्याच्या सूचनाही न्यायालयाने केल्या होत्या. तरीसुद्धा मनोज जरांगे पाटील हे तारखेला हजर राहिले नसल्यामुळे कोर्टाने पुन्हा एकदा त्यांच्याविरुद्ध अटक वॉरंट जारी केलेले आहे. हे वॉरंट रद्द करण्याची विनंती जरांगे पाटील यांचे वकील संतोष खामकर यांनी न्यायालयास केली. त्यांची तब्येत बरी नसल्याने ते सुनावणीस हजर राहू शकले नाहीत, असा युक्तिवादसुद्धा न्यायालयापुढे खामकर वकिलांनी केला. मात्र सुनावणीसाठी आरोपीचे हजर राहणे गरजेचे आहे, असे न्यायालयाने नमूद केले. नाटकांचे प्रयोग आयोजित करून त्यांचे पैसे न दिल्याने मनोज जरांगे पाटील आणि त्यांचे साथीदार अर्जुन जाधव व दत्ता भैर यांच्या विरोधात फसवणुकीचा व अपहार केल्याप्रकरणी कोथरूड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालेला आहे. याबाबतची तक्रार धनंजय घोरपडे यांनी दिली आहे. यामध्येच मनोज जरांगे पाटील यांनी त्यांचे चालू असणारे उपोषणसुद्धा स्थगित केलेले आहे. तसेच या प्रकरणात मनोज जरांगे पाटील पुढील तारखेत हजर राहतात की नाही हे बघणे सुद्धा महत्त्वाचे आहे. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.